नमस्कार. तलाठी भरती, पोलीस भरती, ग्रामसेवक भरती असो या एम पी एस सी असो, या कोणत्याही परीक्षेवर सामान्य ज्ञान या विषयावर अतिशय महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. तर यासाठी आजचा प्रश्न आहे, भारतातील सर्वोच्च न्यायालय कुठे स्थित आहे? तुमच्यासाठी option A Mumbai, option B Delhi, option C Kolkata, option D Chennai. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दिल्ली. प्रश्न क्रमांक दोन, भारतीय राज्यघटना कधी अंमलात आली? तर तुमच्यासाठी ऑप्शन ए पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन बी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन सी दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास, ऑप्शन डी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास.
प्रश्न क्रमांक तीन, भारतीय चलन कोणी जारी करते? तर तुमच्यासाठी ऑप्शन A S B I, option B केंद्र सरकार.
तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option B सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन सी वित्त मंत्रालय, option D Reserve Bank of India. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option D Reserve Bank of India.
प्रश्न क्रमांक चार, प्रथम रेल्वे कुठे सुरू झाली? तर तुमच्यासाठी ऑप्शन ए दिल्ली ते आग्रा, ऑप्शन बी मुंबई ते ठाणे, ऑप्शन सी कोलकाता ते हुबळी, ऑप्शन डी चेन्नई ते मदुराई. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई ते ठाणे. प्रश्न क्रमांक पाच, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तुमच्यासाठी option A Mahatma Gandhi, option B doctor Babasaheb Ambedkar, option C doctor Rajendra Prasad, option D Pandit Jawaharlal Nehru. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक सहा, भारतात राष्ट्रीय मतदान दिन कधी साजरा होतो? तुमच्यासाठी ऑप्शन ए पंचवीस जानेवारी, ऑप्शन बी पंधरा ऑगस्ट, ऑप्शन सी सव्वीस जानेवारी, ऑप्शन डी दोन ऑक्टोबर. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पंचवीस जानेवारी. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तुमच्यासाठी option A Mumbai, option B
Delhi, option C Aurangabad, option D Nagpur. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुंबई.
प्रश्न क्रमांक आठ, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? तुमच्यासाठी option A Lal Bahadur Shastri, option B Mahatma Gandhi, option C Jawaharlal Nehru, option D Indira Gandhi. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक नऊ, U N ओची स्थापना कधी झाली? तुमच्यासाठी ऑप्शन ए एकोणीसशे एकोणीस, ऑप्शन बी एकोणीसशे एकोणपन्नास, ऑप्शन सी एकोणीसशे पंचेचाळीस, ऑप्शन डी एकोणीसशे साठ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे पंचेचाळीस. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तुमच्यासाठी option A Maharashtra, option B Rajasthan, option C Gujarat, option D Madhya Pradesh. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. असेच अभ्यासाविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.